नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड. Yash Academy मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, Quota ॲडमिशन अंतर्गत राखीव जागांचा प्रवेश जी मुदत होती ती संपलेली आहे. जरी मुदत संपली असली तरी या विद्यार्थ्यांना पुढच्या फेऱ्यांमध्ये कशा पद्धतीनं प्रवेश दिला जाणार आहे याबद्दल आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि त्यामुळं नेमकं पुढच्या फेऱ्यांमध्ये विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे आणि शाळा व्यवस्थापन नेमकं काय करत आहे या दोन्ही गोष्टीची आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणारा आहे. त्यामुळं सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, कुठं स्किप करू नका आणि पाहून झाल्यानंतर आपल्या मित्रांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन आयकॉन बेल प्रेस करायला विसरू नका. आता नेमके डिटेल्स काय आहेत हे एकदा नीट बघून घ्या, जाणून घ्या आणि मग त्यावरनं तुम्हाला पुढं भविष्यामध्ये भविष्यामध्ये म्हणण्यापेक्षा पुढच्या फेऱ्यांमध्ये आपल्याला प्रवेश मिळवण्यासाठी काय करावं लागेल याचा एक अंदाज तुम्हाला येऊ शकेल. बरोबर आहे. आता इथं पहा, Quota ॲडमिशन आहे. हे जे Quota ॲडमिशन असणार आहे ही प्रवेश प्रक्रिया सुरू झाली होती बारा जून ते चौदा जून. चौदा जूनला सायंकाळी किंवा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ती प्रोसेस होती, त्यानंतर बंद करण्यात आली होती. एकूण जो इंटेक जो आहे Quota अंतर्गत राखीव जागांचा तो चार लाख छत्तीस हजार सहाशे एकोणचाळीस इतका आहे. आता या याला आपण झिरो राऊंड असं म्हटलेलं आहे. झिरो राऊंडच्या वेळेस एवढी संख्या होती, म्हणजे सुरुवातीला चार लाख छत्तीस हजार सहाशे एकोणचाळीस. या Quota ॲडमिशन अंतर्गत ज्या राखीव जागा आहेत त्याचे तीन वेगळे भाग आहेत. एक आहे मायनॉरिटी, दुसरा आहे इन हाऊस आणि तिसरा असणार आहे तो मॅनेजमेंट कोटा, व्यवस्थापन कोटा, संस्था अंतर्गत कोटा आणि मायनॉरिटी कोटा. मायनॉरिटी कोटा जो असणार आहे अल्पसंख्याकांचा तो पन्नास टक्के असणार आहे, इन हाऊस दहा टक्के आहे आणि मॅनेजमेंट कोटा जो असणार आहे तो पाच टक्के असणारा आहे. बरोबर आहे. आता एक एक करून आपण बघूया. मायनॉरिटीसाठी ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेलं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला आहे त्यांचा काहीच प्रॉब्लेम नाही, परंतु साधारणपणे प्रवेश मिळाला नाही आपणाला तर पुढच्या फेऱ्यांच्यासाठी तुम्ही काय करू शकता किंवा काय तुम्हाला करावं लागेल हे, आणि तत्पूर्वी शाळा व्यवस्थापनाचा पण रोल काय आहे हे पण तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. तर मायनॉरिटी मायनॉरिटीसाठी खास जी नियमावली असणार आहे त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की सर्वसाधारण नियमित तिसऱ्या फेऱ्या संपेपर्यंत गुणवत्तेनुसार प्रवेश देण्यास मुभा आहे. म्हणजे अल्पसंख्याकच्या बाबतीमध्ये सर्वसाधारण नियमित फेऱ्या म्हणजे कॅप राऊंड जे असणारे आहेत त्या तिसरी फेरी संपेपर्यंत तुम्हाला गुणवत्तेनुसार विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यास मुभा आहे. पुन्हा त्यांनी असं म्हटलेलं आहे की पहिली फेरी म्हणजे फेरी क्रमांक एक असणार आहे, त्यामध्ये जर काही रिक्त जागा असतील, बघा पहिल्या फेरी झाल्यानंतर जर काही रिक्त जागा शिल्लक असतील तर त्या प्रत्यार्पित म्हणजे सरेंडर शाळा व्यवस्थापनानं सरेंडर करायच्या की नाही त्याची पण मुभा ही अल्पसंख्याक शाळा व्यवस्थापनाला दिलेली आहे. लक्षात घ्या, म्हणजे इथं बंधनकारक नाही आहे. इथे रिक्त जागा असल्या तरी त्या ठेवायच्या का कॅप राऊंडसाठी पुढं त्या द्यायच्या सर्वसाधारण जागेसाठी, ते यांच्यावर अवलंबून असणार, इथं कोणतंही बंधन नाही. पण त्यांनी असं म्हटलंय की समजा दुसऱ्या फेरीला कोटा अंतर्गत राखीव जागासाठी प्रवेश आला असेल, प्रवेश अर्ज आला असेल तर त्या विद्यार्थ्याला प्रवेश देणं बंधनकारक असणार आहे. म्हणजे कोटा अंतर्गत प्रवेश अल्पसंख्याकांसाठी जर पुन्हा दुसऱ्या फेरीत आला असेल तर त्याला प्रवेश देणं हे बंधनकारक आहे. आणि मग त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्यानंतर ज्या रिक्त जागा राहणाऱ्या आहेत त्या जागा प्रत्यार्पित करणे बंधनकारक संस्थेस नाही. म्हणजे ऐच्छिक ठेवलेलं आहे अल्पसंख्याकांच्या बाबतीमध्ये, त्या जागा शिल्लक राहिलेल्या कॅप राऊंडसाठी द्यायच्या सर्वसाधारण जागेसाठी का तशाच ठेवायच्या याचं कोणतंही बंधन त्यांनी ठेवलेलं नाही, यांना मुभा देण्यामध्ये आलेली आहे. हे मायनॉरिटीच्या बाबतीमध्ये आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे नंतर इन हाऊस कोटाच्या बाबतीमध्ये मात्र बऱ्याच अडचणी आलेल्या आहेत, त्यात थोडंसं डिटेल करून सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. एखादी संस्था आहे, दहा टक्के कोटा त्यांच्यासाठी ठेवलेला आहे, एखादी संस्था आहे असं आपण गृहीत धरलं तर त्या संस्थेच्या बाबतीमध्ये जर असं असेल की संस्थेचा व्याप वाढला असेल तर स्वतंत्र कारभार, स्वतंत्र युनिट त्यांची ही सुरू केली जातात. हा तुम्ही कारभार पहा, याचा तुम्ही कारभार पहा, असं ज्यावेळी होतं त्या संस्थेच्या बाबतीमध्ये संस्था कोड हा दोघांचा सारखा राहत नाहीये. संस्था कोड इथं बदलला जातो, हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे संस्था अंतर्गत काही विभागणी केली असेल कामांची तर त्यांचे कोड देखील वेगळे आहेत आणि त्यामुळं खरी अडचण इनहाऊसच्या बाबतीमध्ये आलेली दिसते. म्हणजे यांनी स्वतंत्र कारभार पाहायचा म्हणजे यांचा संस्था कोड वेगळा असणार आहे, यांनी काही वेगळ्या विशिष्ट पद्धतीचा कारभार पाहायचा त्यासाठी संस्था कोड वेगळा असणार आहे. यांची उच्च माध्यमिक विद्यालय आहेत, यांचे उच्च माध्यमिक विद्यालय, यांच्या अंतर्गत काही माध्यमिक शाळा येत आहेत, याच्या अंतर्गत माध्यमिक शाळा येत आहेत. ज्यावेळी उच्च माध्यमिक विद्यालयांना रजिस्ट्रेशन करायला सांगितलं शासनाने, त्यावेळेस या उच्च माध्यमिक विद्यालय की ज्या संस्थेचं कोड असणारं आणि याच्या अंतर्गत जे काही त्यांना वाटलं हे स्कूल्स आहेत, त्या स्कूलचा युडायस नंबर, याचा युडायस नंबर तर असणार आहे, शाळांचे ते नावं लिहिले असणार आहेत. त्यामुळं या बाबतीमध्ये असं होणार आहे की काहींना असं वाटेल की मी माध्यमिक शाळेत दहावीत या शाळेत किंवा या संस्थेअंतर्गत शिकलोय, तर या उच्च माध्यमिक विद्यालयाला मी ॲप्लिकेशन करू शकतो का? तर ते दिसणार पण नाही तुम्हाला, पण तसं तुम्हाला करता पण येणार नाही. त्यामुळे इथं प्रॉब्लेम काय वेळेस आलेला आहे की मुलांनी अप्लाय करण्याचा प्रयत्न केलाय, काही जणांना यश आलं असेल एखाद्या वेळेस, त्यामुळे थोडेसे गोंधळ झालेले ऐकायला मिळालेले आहेत. त्यामुळे हा इनहाऊस कोटामधला जो फरक आहे, संस्था अंतर्गत ज्यावेळी प्रवेश देण्याचं ठरवलं त्यावेळेस ही गोष्ट निदर्शनास येणं खूप गरजेचं असणार आहे. छोटे एकच संस्था आहे, एकच ज्युनियर कॉलेज आहे, एकच वरिष्ठ महाविद्यालय, दोन हायस्कूल्स असतील जवळ तर मात्र ते शक्य आहे. परंतु व्याप वाढल्यानंतर अशी विभागणी केली जाऊ शकते. त्या पद्धतीनं कोड त्यांनी कामकाजी अनुषंगाने ते विभागले असतील, वेगळे असतील. त्यामुळं इकडचा विद्यार्थी याचा कोड वेगळा असल्यामुळे तो इकडे येऊ शकणार नाही, इकडचा इकडं जाऊ शकणार नाही. त्यामुळे इन हाऊस कोटाच्या बाबतीमध्ये बारकाईनं ज्यावेळी तुम्ही नेक्स्ट टाइमला अप्लाय कराल त्यावेळेस ती सगळी माहिती डिटेल सगळी एकदा पालक म्हणून आपण घेणं पण गरजेचं असणार आहे. जर संस्था आणि त्या अंतर्गत हायस्कूलची संख्या जास्त असेल तर हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळं थोडंसं वाटलं की हे पुन्हा एकदा डिटेल करून सांगावं, लक्षात राहील मला वाटतंय. मॅनेजमेंट कोटा जो असणार आहे तो शाळा व्यवस्थापनांचा असणार आहे, अंतर्गत बाब, त्यासाठी पाच टक्के राखीव जागा असणाऱ्या आहेत. हे फारसं काही अडचणीचं नाही. जे हे झालं. आता यामध्ये इनहाऊस कोटा आणि मॅनेजमेंट कोटा, जसं मायनॉरिटीच्या बाबतीमध्ये त्यांनी म्हटलंय की ज्या रिक्त जागा शेवटी राहणाऱ्या आहेत त्या द्यायच्या की नाहीत, सरेंडर करायचे की नाहीत, हे त्या संस्थेवर, शाळा व्यवस्थापनावर ठेव सोपवलेलं आहे, त्यांना ती मुभा दिलेली आहे. परंतु इन हाऊस कोटा आणि मॅनेजमेंट कोटाच्या बाबतीमध्ये मात्र निर्णय वेगळा आहे. त्यांनी असं म्हटलंय की सर्वसाधारण नियमित दुसऱ्या फेरी किंवा दुसरी फेरी संपेपर्यंत, सर्वसाधारण नियमित दुसऱ्या फेऱ्या संपेपर्यंत गुणवत्तेनुसार प्रवेश तुम्ही देऊ शकता. हे इन हाऊस आणि मॅनेजमेंटच्या बाबतीमध्ये आहे. नंतर तदनंतर म्हणजे त्यानंतर रिक्त जागा ज्या काही राहिलेल्या असणाऱ्या आहेत त्या प्रत्यार्पित करणं हे बंधनकारक असणार आहे, लक्षात घ्या.
म्हणजे इन हाऊस कोटाच्या बाबतीमध्ये आणि मॅनेजमेंट कोटाच्या बाबतीमध्ये मात्र इथं आपल्याला वेगळेपण दिसतंय. दुसरी फेरी संपेपर्यंत तुम्हाला प्रवेश आहे, त्यानंतर रिक्त जागा राहिल्या तर त्या सरेंडर करायच्या, हे अनिवार्य आहे, त्या बंधनकारक आहे, त्या प्रत्यार्पित केल्याच पाहिजेत असं नियमामध्ये नियमामध्ये त्यांनी दिलेलं आहे. हे आपल्याला माहीत असायला पाहिजे, कारण पुन्हा या तिन्ही विभागामार्फत म्हणजे कोटा अंतर्गत ॲडमिशनसाठी पुन्हा विद्यार्थी अर्ज करणारे आहेत, त्यामुळे काही गोष्टी आपल्याला माहीत असाव्यात म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी काढलेला आहे. इथं जसं म्हणालो की एकूण इंटेक जो कोटा ॲडमिशनचा असणार आहे तो चार लाख छत्तीस हजार सहाशे एकोणचाळीस आहे, पण दुर्दैवानं कोटा ॲडमिटेड जी संख्या आहे ती साठ हजार चारशे सत्याऐंशी इतकीच आहे. म्हणजे ही जर टक्केवारी आपण पाहिली तर तेरा पॉईंट पंच्याऐंशी टक्केच विद्यार्थ्यांनी फक्त प्रवेश घेतलेला आहे. आणि कोटा व्हॅकन्सी आपण जर पाहिली तर ही तुमच्या लक्षात येईल की तीन लाख शहात्तर हजार एकशे बावन्न विद्यार्थी आहेत की जे या अकरावी ॲडमिशन प्रक्रियेमध्ये पुन्हा सहभागी होणारे आहेत. यांना सुद्धा संधी ही शेवटच्या टप्प्यापर्यंत अगदी खुल्या फेरीपर्यंत, विशेष फेऱ्या ज्यावेळी आयोजित केल्या जातील ओपन टू ऑल, त्या ओपन फॉर ऑल, तर त्यावेळेस ही संधी ह्याही मुलांना कोटांतर्गत राखीव जागावर क्लेम करणाऱ्या विद्यार्थ्यांना ती मिळू शकते. फक्त त्यांना प्रत्येक वेळेस कन्संट म्हणजे सहमती द्यावी लागते. सहमती या शब्दाचा अर्थ आहे की अर्जाचा भाग दोन जो असणार आहे म्हणजे महाविद्यालय उच्च माध्यमिक विद्यालयांचा पसंती क्रम हा ऑनलाईन तुम्हाला भरावा लागतो, तो प्रत्येक फेरीला तुम्हाला भरावा लागतो आणि त्यासाठी पसंती क्रम तसाच ठेवायचा का बदलायचा, शाखा तीच ठेवायची का बदलायची, हे पूर्ण अधिकार हे विद्यार्थ्याचे असणार आहेत, त्यांनी ठरवायचा आहे आणि ती मुभा मात्र ती विद्यार्थ्यांना तशी संधी त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे या कोटांतर्गत प्रवेश प्रक्रिया जी चौदा तारखेला संध्याकाळी पाच वाजता संपली, त्यानंतर विद्यार्थ्यांनी अर्जाचा दुसरा भाग या विद्यार्थ्यांनी पसंतीक्रम भरणे जो असणार आहे तो सत्तावीस जून दोन हजार पंचवीस ते तीन जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये भरायचा आहे. आता आणखीन एक गोष्ट माझ्या वाचनामध्ये आली की अर्जाचा भाग दोन म्हणजे पसंतीक्रम उच्च माध्यमिक विद्यालयाचा देताना भाग एक सुद्धा तुम्हाला कदाचित त्यामध्ये काही दुरुस्त्या करता येत असेल तर करण्याची संधी आहे, असं एखाद्या माहिती पुस्तक जे त्यांचं आहे इन्फॉर्मेशन बुकलेट त्याच्यामध्ये तसा उल्लेख आहे. म्हणजे अर्जाचा भाग दोन भरत असताना अर्जाचा एक भाग देखील तुम्ही त्यामध्ये काही तुम्हाला करायचं असेल तर ती संधी तुम्हाला त्यावेळेस उपलब्ध करून दिली जाणारी आहे. बुकलेट खूप मोठा असल्यामुळं शहात्तर पानाजवळजवळ आहे, त्यामुळं कुणी ते वाचण्याच्या भानगडीत पडत नाही. त्यामुळं त्यातले काही गोष्टी ज्या वाचून त्याचा निष्कर्ष अर्थ काढून तुमच्यासमोर मांडण्याचा तो माझा प्रयत्न असणार आहे. आपणही ते बुकलेट जर नीट वाचलं तर आपल्याही काही गोष्टी लक्षामध्ये येणाऱ्या आहेत. म्हणजे इथं अर्जाचा भाग दोन या कोटा अंतर्गत प्रवेश राखीव जागावर प्रवेशासाठी अर्ज करणारे जे विद्यार्थी असणार आहेत त्यांनी लक्षात ठेवायचं आहे, सत्तावीस जून ते तीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अर्जाचा भाग दोन तुम्हाला भरायचा आहे. हे भरत असताना अर्जाचा भाग एक सुद्धा दुरुस्त करण्याची तुम्हाला कदाचित संधी असणारी आहे आणि हे सगळं स्टुडंट लॉग इन मधून करायचं आहे, हे लक्षात घ्या. स्टुडंट लॉग इन मधून करायचं आहे, दुसरीकडून कुठूनही ते करायचं नाही. मला वाटतं ही इन्फॉर्मेशन अत्यंत महत्त्वाची आहे की जी तुम्हाला माहिती असणं, तुम्ही या प्रोसेसमधून आणि या जागांच्या वर प्रवेश घेण्यासाठी प्रयत्न करत आहात, त्यामुळे तुम्हाला ही माहीत असणं हे माझ्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी मी काढलेला आहे. हे चांगलं समजलं असेल असं मला वाटतंय. यावर आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित द्या, त्याचं स्वागतच केलं जाणार आहे. धन्यवाद.